नमस्कार, Khushi Recipe Marathi त तुमचे स्वागत आहे. आज आपण चमचमीत सोयाबीनची भाजी बघणार आहोत. जे शाकाहारी आहेत, नॉनव्हेज खात नाही, अशांना या पद्धतीने सोयाबीनची भाजी नक्की बनवून बघा. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी न्यूट्रेला सोया मिनी चंक्स विकत आणलाय. तर चला वाटण तयार करून घेऊयात. तर गॅसवर छान तवा गरम झाला आणि थोडं तेल घालून कांदा भाजून घेऊयात. तर मी इथे 2 कांदे बारीक चिरून घेतले. तर तांबूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. एका बाजूला मी कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवले सोया चंक्स उकळवून घेण्यासाठी. तर पाणी छान गरम झालं. इथे मी यामध्ये मीठ घालते आहे चवीनुसार. चवीनुसार मीठ घातलं की सोया चंक्सना आणखी छान चव येते. इथे मी 1 कप एवढे सोया चंक्स घेतले. तर कांदा छान तांबूस रंगाचा झाला. इथे मी 1 टेबलस्पून इतका खोबरा घातला आणि 5 ते 6 लसूण पाकळ्या घालायच्या आपल्याला इथे. तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे इथे मसाल्याचा वापर करू शकता. आणि आलं मस्त असं वाटण तयार झालेलं आहे. तर थंड होण्यासाठी मी बाजूला ठेवते. तोवर आपल्याला सोया चंक्स स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. इथे मी चाळणीमध्ये काढून घेतले. 4 ते 5 वेळा स्वच्छ धुवून घेऊयात मस्त आणि असं घट्ट पिळून घ्यायचं आहे. असे मस्त छान पिळून झाले की आपल्याला डीप फ्राय करताना तेलामध्ये पाणी जाणार नाही. तर मी बघू शकता इथे छानपैकी पिळून घेतले. तर हे तळण्यासाठी मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे गॅसवर. तोपर्यंत मसाला बारीक करून घ्यायचा आहे. तर मी इथे थंड झालेलं कांदा, लसूण, खोबरं आणि आलं आणि 1 चमचा जिरे मी इथे वाटून घेणार आहे. फाईन पेस्ट केलेलं आहे. तर तेल छान गरम झालं आहे. आपण soyabean तळून घेऊयात. जर तुम्हाला डीप फ्राय नको असेल तर तुम्ही सोया फक्त परतवू शकता. इथे मी डीप फ्राय करून घेते. या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करून बघा, ही भाजी खूप आवडेल. जे नॉनव्हेज खाणारे पण असेल त्यांना पण ही भाजी आवडेल.
जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सोया चंक्स मस्त असे डीप फ्राय झाले, मी काढून घेते आणि जे बाकी soyabean आहे ते मी याच पद्धतीने डीप फ्राय करून घेते. भाजीसाठी मी तळून घेतलेला soyabean जो तेल उरणार आहे तोच तेल मी इथे वापरणार आहे. पूर्ण तेल आपल्याला वापरायचं नाही, यामधून थोडा तेल आपल्याला भाजीसाठी काढून घ्यायचा. तर डीप फ्राय झाले, यामध्ये मी 2 मोठे चम्मच दही घातलाय. यामध्ये मी टमॅटोचा वापर केलेला नाही. जर तुम्हाला टमॅटोचा वापर करायचा असेल तर तुम्ही दही स्किप करू शकता. आणि 1 चमचा लाल तिखट आणि थोडं हळद पावडर आणि चवीनुसार मीठ छान मिक्स करून घेऊयात. हाताने छान मी मिक्स करून घेते. soyabean मध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असते, त्यामुळे ही भाजी मला तर प्रचंड आवडते. या पद्धतीने तुम्ही बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला तुमचा अनुभव शेअर करा. तर भाजीसाठी मी इथे पॅन ठेवला आहे आणि 2 चमचे इतके तेल मी इथे टाकलेलं आहे. तर मी सर्वात आधी मोहरी, त्यानंतर तेजपान, तुम्ही इथे खड्या मसाल्यांचा वापर करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. आणि जे मी मिक्सरला वाटण बारीक केला तो मी इथे टाकून घेतला आहे. तर मसाला छान मस्त असा शिजवून घ्यायचा आहे कमी फ्लेमवरच. यानंतर हळद पावडर आणि इथे किचन किंग मसाला आणि लाल तिखट पावडर 2 चमचे. ही भाजी थोडी तिखट केली तर चवीला फारच छान लागते. इथे 2 चमचे लाल तिखट पावडर आणि 1 चमचा कश्मीरी लाल तिखट मिक्स करून घेऊयात. यापेक्षा जर तुम्हाला आणखी तिखट हवं असेल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार ही भाजी तिखट कमी जास्त करू शकता. तर मसाले छान मिक्स झाले. यामध्ये मी कस्तुरी मेथी बारीक करून यामध्ये ॲड केली. कस्तुरी मेथीने भाजीला छान चव येते आणि चवीनुसार मीठ.
हे जिन्नस पण छान मिक्स करून घ्यायचे. भाजी शिजवताना कमी गॅसवरच आपल्याला मसाला शिजवून घ्यायचा, नाहीतर पूर्ण मसाला करपू शकतो. इथे मी मसाला करपू नये यासाठी मी इथे थोडं पाणी टाकलेला आणि परत छान थोड्या पाण्यामध्येच मसाला छान शिजवून घेऊयात. तर 3 ते 4 मिनटं मी शिजवून घेते छान. बघू शकता मसाला शिजवून घेतला आणि मस्त असा तेल सुटलेला आहे. तर यामध्ये soyabean आपल्याला टाकून घ्यायचे. Soyabean टाकल्यानंतर 3 ते 4 मिनटं भाजी शिजवून घ्यायची, यापेक्षा जास्त वेळ शिजवून घ्यायचं नाही. मी इथे soyabean डीप फ्राय केले त्यामुळे जास्त शिजवायची गरज पडणार नाही. मी इथे पाणी ॲड करते आहे. इथे मी 1 ग्लास इतकं पाणी टाकलेलं आहे. 3 ते 4 मिनटं मी वाफेवर शिजवून घेतली. तर आजूबाजूला मस्त असा तेल सुटलेला आहे. तर मस्त अशी चमचमीत soyabean भाजी तयार झाली. यावर मी मग कोथिंबीर टाकून घेते आणि भाजी सर्व करून घेते. चपातीबरोबर, भाताबरोबर आणि भाकरीबरोबर ही भाजी मस्त लागते. नक्की ही भाजी बनवून बघा आणि आपला अनुभव मला शेअर करा. अशा छान छान नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला भेट द्या. बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर प्रेस करा. नवीन नवीन नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूयात. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा. Bye bye.